नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पॉलिटीमध्ये घटना दुरुस्त्यावर प्रश्न विचारतात, अमेंडमेंट. आता मग सर्वात महत्त्वाची घटना दुरुस्ती ज्याच्यावर जोडून प्रश्न आयोगानं टाकलाय. आता मग एकच घटना दुरुस्ती आणि दोन महत्त्वाचे निर्णय कोणते झाले मित्रांनो? तर बघा, सातवी घटना दुरुस्ती 1956 मध्ये झाली आणि या सातव्या घटना दुरुस्तीनं दोन महत्त्वाचे निर्णय झाले. कोणते? तर बघा, दोन कलम लक्षात ठेवायचे. कोणते बघा, पहिलं कलम लक्षात ठेवायचं आर्टिकल 214 म्हणजे 214. काय म्हणतंय? तर प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असावं. आता राज्यघटनेमध्ये जर अशी तरतूद असेल प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असावं, स्थापनच करावं लागते. आता प्रत्येक राज्यात उच्च न्यायालय स्थापन करणं शक्य नव्हतं, कारण 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश असताना सध्या भारतामध्ये 25च उच्च न्यायालय. आता मग या घटनादुरुस्तीने काय केलं संसदेनं? तर बघा की या घटनादुरुस्तीनं संसदेनं असा निर्णय घेतला, एकच राज्यासाठी, एक किंवा दोन राज्यासाठी एकच उच्च न्यायालय काम करेल. एकच उच्च न्यायालय काम करेल. आणि अजून एक कलम लक्षात ठेवायचं, कोणतं बघा, 153 कलम. काय म्हणतंय? तर 153 कलम असं म्हणतंय की प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल. आता राज्यपाल नेमणं सुद्धा त्याचा खर्च आला आहे ना, त्याला सुविधा आल्या. त्याच्यामुळं या घटनादुरुस्तीनं काय बदल झाला? तर या घटनादुरुस्तीनं असा बदल झाला की एकच व्यक्ती एक किंवा दोन राज्यासाठी काम करेल. आणि मग या एका घटनादुरुस्तीनं झालेले हे दोन बदल, म्हणून इथं लक्षात ठेवायचं. आता आपल्या महाराष्ट्राचं उच्च न्यायालय, मुंबईचं उच्च न्यायालय आता एका राज्यासाठी आहे का? नाही, तर महाराष्ट्र आणि गोवा आणि एक केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेली दीव दमण, आणि राज्यपाल सुद्धा एकच व्यक्ती दोन राज्यासाठी राहू शकतो. या घटनादुरुस्तीनं झालेला बदल तुम्हाला या पद्धतीनं लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.